जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती सुझुकी ERTIGA VXI optional या मॉडेलबद्दल माहिती पाहणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या गाडीवरती RTO, GST, FASTag, insurance हे सर्व टॅक्सेस मिळून या गाडीची ऑन रोड किंमत किती असेल व त्याचबरोबर या गाडीवर तुम्हाला मी दोन EMIचे ऑप्शनसुद्धा सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अर्टिगा ही गाडी 7 सीटरमध्ये येते. 7 सीटरमध्ये सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या गाड्यांमध्ये अर्टिगा गाडी येते. या गाडीमध्ये तुम्हाला सात लोकांना बसण्यासाठी जागा मिळते. तसेच ही गाडी ॲटोमॅटिक आणि मॅन्युअल दोन्ही गिअरबॉक्समध्ये मिळून जाते. या गाडीमध्ये तुम्हाला CNG आणि पेट्रोलचा ऑप्शन मिळतो. ही गाडी पेट्रोलमध्ये 18 ते 20 आणि CNGमध्ये 25 ते 30चा मायलेज देते असे कंपनी सांगते. चला तर मग आता वेळ न घालवता आपण या गाडीची ऑन रोड किंमत आणि फायनान्सबद्दल माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, मी ही जी किंमत सांगत आहे ती तुम्हाला पुणे, महाराष्ट्र या ठिकाणची सांगत आहे. प्रत्येक शहराची किंमत ही वेगवेगळी असू शकते. त्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या शोरूममध्ये जाऊन किमतीविषयी चौकशी करू शकता. या गाडीची एक शोरूम प्राईज येते 9,93,000 रुपये इतकी. त्यावर तुम्हाला RTO charges लागतात 87,000 रुपये, फास्टॅग 500 रुपये, इन्शुरन्स 49,544 रुपये, अदर चार्जेस 1,500 रुपये. या गाडीची ऑन रोड किंमत येते 11,31,985 रुपये इतकी. चला तर मग आता डाऊन पेमेंटविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, यामध्ये मी तुम्हाला दोन डाऊन पेमेंटवर EMI सांगणार आहे. एक डाऊन पेमेंट 1,30,000 रुपये, दोन डाऊन पेमेंट 4,50,000 रुपये. यावर तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागतो 9.10 पर्सेंटेज. आपण यामध्ये 7 वर्षासाठी प्लॅन पाहणार आहे. जर तुम्ही 1,30,000 इतके डाऊन पेमेंट केले तर तुमचा महिन्याला EMI येईल 14,208 रुपये इतका. जर तुम्ही 4,50,000 रुपये इतके डाऊन पेमेंट केले तर तुमचा महिन्याला EMI येईल 9,444 रुपये इतका. तर मित्रांनो, ही होती मारुती सुझुकी अर्टिगाविषयी माहिती. जर तुम्हाला अजून कोणत्या गाडीविषयी माहिती लागत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्यावर व्हिडिओ नक्की बनवू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.